नमस्कार मित्रांनो, आज आपण वास्तूचक्र म्हणजेच दिशा वास्तूचक्र याबद्दल माहिती समजून घ्यायची आहे आणि त्याची 16 दिशा कोणते आणि कुठे असतात ते पण मी तुम्हाला सांगतो. मी पूर्व दिशेपासून करतो. आता ही बघा, ही पूर्व दिशा आहे, त्याच्यानंतर त्याच्या समोरची ही पश्चिम दिशा, ही बघा पूर्व दिशा ईस्ट आणि त्याच्या बरोबर समोर ही पश्चिम दिशा, उत्तर दिशा इकडे आणि ही त्याच्या समोरची दक्षिण दिशा. ह्या चार दिशा तर आपल्याला माहिती आहेत, पण ह्या चार दिशेच्या नंतर बाकीच्या दुसऱ्या चार दिशा ज्या आपल्याला शाळेत शिकवल्या ना, त्या आहेत बघा. पूर्व आणि उत्तर या दिशेच्या मधोमध एक दिशा येते, ही ती आहे ईशान्य दिशा. त्यानंतर पूर्व आणि म्हणजे दक्षिण, पूर्व आणि दक्षिण या दिशेमध्ये एक दिशा येते, ती म्हणजे आग्नेय दिशा. तसंच ही बघा, ही दक्षिण आणि पश्चिम या दिशेच्या मध्ये पण एक दिशा आहे, ही बघा, ही दक्षिण आणि ही पश्चिम या दिशेच्या मधोमध ही जी दिशा येते ना, ही नैऋत्य दिशा. पश्चिम आणि उत्तर या दिशेच्या बरोबर मधोमध येणारी ही दिशा आहे, ही वायव्य दिशा. ह्या झाल्या किती? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या चार दिशा, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य ह्या झाल्या दुसऱ्या चार दिशा. एकूण झाल्या 8 दिशा. पण ह्याहीपेक्षा 8 दिशा अजून वेगळ्या असतात, त्या पण मी सांगतो तुम्हाला. आता मी सुरुवात इकडनं केलेली ना, पूर्व आणि ईशान्य या दोन दिशांमध्ये पण एक दिशा आहे, ती म्हणजे ENE दिशा. मग पूर्व आणि आग्नेय या दोन दिशांमध्ये पण एक दिशा आहे, ती आहे ESE दिशा. मिळाला की नाही? ही एक दिशा मिळाली, ही एक दिशा मिळाली. आता तसंच ही आग्नेय आणि दक्षिण या दिशेमध्ये अजून एक ही मधली दिशा आहे, ही SSE दिशा. SSE म्हणजे काय? साऊथ साऊथ ईस्ट ही दिशा. आता साऊथ आणि नैऋत्य या दिशेमध्ये पण एक दिशा आली, SSW ही दिशा म्हणजे साऊथ साऊथ वेस्ट ही दिशा. आता साऊथ वेस्ट म्हणजेच नैऋत्य आणि पश्चिम या दिशेमध्ये अजून एक ही दिशा वेस्ट साऊथ वेस्ट म्हणजे WSW ही दिशा. पश्चिम आणि वायव्य या दिशेमध्ये पण अजून एक दिशा आहे, WNW ही दिशा. वायव्य आणि उत्तर या दिशेमध्ये पण एक दिशा आहे, ती म्हणजे NNW ही दिशा. आणि नॉर्थ आणि ईशान्य या दिशेमधली पण अजून एक ही दिशा आहे, ती म्हणजे NNE ही दिशा.
अशी किती झाली डायरेक्शन? ही 1, ही 2, ही 3, ही 4, ही 5, ही 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 असे हे 16 डायरेक्शन आपल्या घरामध्ये असतात. म्हणजे दिशा आपल्या घरात असतात आणि त्या संतुलित करून आपल्या घरात आपल्याला सुख आणायचं असतं, प्रसन्नता आणायची असते. आता या सर्व दिशेंचे ॲट्रिब्यूट मी पुढच्या भागात सांगतो.